चला म्हटलं काहीतरी शॉपिंग करायची आहे अयांशची, म्हणून आम्ही डीमार्टला गेलोत. मस्त छान थोडासा पावसाचा मोसम पण झालेला होता, पण वातावरण खूप छान होतं, मस्त असं थंडगार, म्हणून आम्ही म्हटलं चला डीमार्टला जाऊन येऊया. मस्त पोहोचलो तिथे. आमचा बाळ गाडीवरच झोपून गेलेला होता आणि जे जे आम्हाला शॉपिंग करायची होती ते ते आम्ही लवकर लवकर केली होती, कारण की वेळ नव्हती आमच्याकडे, कारण की पाऊस येणार होता बा म्हणून. डीमार्टला गेलं तर काय घेऊ.
नमस्कार, कशात सगळेजण? बरे असाल? मी पण खूप छान आहे आणि मस्त मजेत आहे. आणि माझा बाळ पण रेडी झालेला आहे. बघा, आम्ही मस्त छान छान रेडी झालेलो आहोत. बघा, नवीन वॉच घातलेली आहे. आज आम्ही जाणार आहोत, आता नागपूरसाठी निघणार आहोत. त्याच्यासाठी मस्त तयारी वगैरे केली आहे, छान छान मस्त सगळं काही पॅकिंग वगैरे झालेलं आहे. आणि नागपूर कशासाठी चाललो तर अयांशचं रुटीन चेकअप आहे, त्याच्यासाठी आम्ही इथे चाललो आहोत नागपूरला वगैरे. मस्त बघा, आत्ताच आमच्या अहोंनी गाडी वगैरेला म्हणजे पुसून वगैरे घेतलं आहे. मस्त छान छान मस्त गाडी पण अशी मस्त नवीन नवीन झालेली आहे, चकाचक बघू शकतात मस्त इकडे. आणि कुठे पण जायचं म्हटलं की बाळाची मस्ती सुरू. दादू हळूहळू ये बेटा. बघा, अयांश पण आज खूप छान दिसत आहे, हो की नाही? तर तुम्ही
तुला कोणती चप्पल पाहिजे, कोणती चप्पल घालते? चल हो, सांग बरं मला. बघा, अयांशला चप्पल माहिती आहे बरं त्याची. आता गावाला चाललो अयांश, तर कोणती चप्पल घालणार सांग बरं बेटू. बघा आमच्या अयांशचा स्टॉक बघा. ही वाली पाहिजे की मॅचिंग घालते बेटा? हा हे वाले बुटं घालते का? हे घाल ना. हे नको. अरे बापा, ही रेडवाली चप्पल हे नाही. अरे बापरे, हे घालते तू? अरे बापरे, ही घालते. हां ठीक आहे, चला हे घालू आपण. तुम्ही तू नाही येत का? तू येते का? चल ठीक आहे, लवकर चला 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 चला, आपण जाऊ, भूर जाऊ, भूर जाऊ. कोणाच्या गावी चाललो आपण? बाबा, बाबाच नाही, आतू. कुठं चाललो? आतूकडे हो ना, भूर फिरायला. आहा, हो ना, चलो भागो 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 भागो. हो तर चल ना तिकडपर्यंत ते चल. चप्पल झाली ना घालून, तीनदा एकच चप्पल घालते का? चला भागो भागो भागो.
आपलं छोटं बाळ आहे त्यामुळे आपल्याला खूप सारं सामान वगैरे घेऊन जावं लागते, कारण की वेळेवर त्याला काय लागेल काय नाही असंच होऊन जाते. म्हणून बॅग वगैरे घेतले होते आणि सगळं सामान ठेवून झालेलं होतं डिक्की वगैरेमध्ये. गाडी पण छान यांनी वॉश करून घेतलेली होती सकाळी आणि सगळी तयारी झाली आणि आम्ही निघणार आहोत.
केव्हा पण बाहेर काढायचे आधी आपल्या गाडीमध्ये देव तर असतात, तुम्हाला माहीतच आहे. तर त्यांना चला आपण एक फूल चढवून घेऊया. आमच्या बगीच्यामध्ये बघा आज हा वाला फ्लावर्स लागला आहे, बघा किती मस्त दिसत आहे ना, छान छान. चला आता हा आपण ठेवूया गाडीमध्ये मस्त. आमच्या फोर व्हीलरमध्ये मस्त छान छान गणपती बाप्पा आहे, त्यांच्याजवळ ठेवून देऊया मस्त.
अरे वा, अहोंनी तर पहिलेच ठेवून दिलेलं आहे. चला, मी पण ठेवून देते. आपण आमचे गणपती बाप्पा दिसतच नाही आहेत बघा. किती क्यूट आहेत ना आमचे गणपती बाप्पा. असं दोन दोन फ्लावर्स झाले. मला वाटलं माझ्या अहोंनी ठेवलं की नाही बा म्हणून, पण त्यांना सगळ्या गोष्टी लक्षात राहतात बघा.
जायसाठी निघालेलोच होतो तेव्हा मग घरी मी माझ्या माहेरी फोन करून ठेवलेला होता की आम्ही सगळेच जण येणार आहोत बा म्हणून. आणि आज एकादशी असल्यामुळे एकादशीचा आईबाबांचा दोघांचा पण उपवास होता. फक्त मी आणि अहो आणि माझं बाळ जेवण करणार होतो. तर नागपूरला जात असतानाच रस्त्यावरच माझं माहेर पडते, तर तिथे आम्ही थांबणार होतो आणि जेवण करून जाणार होतो. आईला कॉल केला आणि सांगून ठेवलं की आम्ही येत आहोत बा वगैरे असं म्हणून. तर आईने स्वयंपाक वगैरे छान करून ठेवलेलं होतं. तर आम्ही काही अंतरावर जाऊन, म्हणजे नागपूरच्या आणि आमच्या राजनांदगावच्या मधामध्येच माझं गाव पडतो. बघू शकतात बाहेरचं वातावरण किती छान आहे की नाही, मस्त व्ह्यू होता त्या दिवशीचा. आणि आजीची पण जरा तब्येत खराब होती, तर तिला पण भेटून होऊन जाईल बा म्हणून असं त्या याच्याने उद्देशाने आम्ही गेलेलो होतो. तर आम्ही तसं करता करता साकोलीमध्ये जेवण वगैरे पण करून घेतलं आणि पुन्हा निघालेलो होतं नागपूरला जायसाठी. नागपूरला पोचलो तर आम्ही. त्याच्यानंतर आम्ही अयांशच्या आत्तूच्या घरी, म्हणजे माझ्या नणंदबाईच्या घरी आता आम्ही जाणार आहोत. तर तिथेच पोचलेलो होतो. खाली गाडी पार्क वगैरे केलेली होती आणि त्याच्यानंतर त्यांची बिल्डिंग्स वगैरे मी तुम्हाला दाखवते. इथे आहे बघा हे. ते नागपूरला राहतात, तर त्यांच्या घरी आम्ही पोचलोत. मस्त लिफ्टनी वगैरे वर गेलेलो होतो. जसेच नागपूरला पोचलो, रे बाबा बाबा, केवढी ट्रॉफिक बापरे! जेवढं मोठं शहर तेवढे लोक बापरे. तिथे गाड्यांमध्ये पिक पिकचा आवाज, इथून गाडी काढायची असली तर तिकडून कोणी आवाज देते, तिकडून, बापरे, इतकी ट्रॉफिक काही सांगू नको. कुठून जायचं कुठं नाही काही कळत नाही. आणि आमचं बाळ बघा, जिथेही पोचलं तिथं मस्ती करायला सुरुवात. आणि जसंच आत्तूच्या घरी पोचलो तर लाडक्या आमच्या आत्तूनी, अयांशच्या आत्तूनी त्याला दिलं मस्त लाडू. तर तो लाडू खायला बसलेलं होतं मस्त आणि नाश्ता वगैरे करायला सुरुवात केलेली होती. आम्हाला लवकरच हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून फक्त चहाच घेतलेलं होतं आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिथून निघणार होतो. तर बघा आमच्या आत्तूचा घर अयांशच्या आणि तिथूनच बघा त्यांचं बिलकुल मेन चौकामध्येच घर आहे. मस्त चारी साईडनं रस्ता नेहमी सुरू राहतो, प्या प्या आवाज सुरू राहतो. कसं काय राहतात काय माहिती बा तेवढ्या चिल्लर चिल्लर आवाजामध्ये असं. आणि त्यांच्या घरी बघा किती मोठी मिरची आणलेली होती. त्यांच्या घरी बघू शकतात एवढी मोठी मिरची, बाप रे बाप. थोडंसं तुमचं त्यांचं घरचं टूर करवते बघा. त्यांचं आताच नवीन काम झालेलं आहे या डोअरचं वगैरे, मस्त अलमाऱ्या वगैरे केलेल्या आहेत त्यांनी. आता ह्या नवीन त्यांचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आत्तूनी अयांशला खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकतात. थोड्या वेळाने दिसेलच काही पण. अयांशची आत्तू खूप छान आहे, त्याच्यासाठी नेहमी काही ना काही आणतच राहते नवीन नवीन. आणि अयांशला पण त्याची आत्तू खूप जास्त आवडते. आता
काय बघतोय अयांश? हा बघ, बघा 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 बघा, किती छान छान लाईट आहे तो की नाही अयांशू? तू कोणतं लावला? अरे वा, मिररचा लाईट लावला अयांशनी. वा वा वा, छान छान. तू दिसतो का तिथे? हो, तिथे पण. अरे वा, मस्त. हो बाबा कुठे आहे बाबा आपले?
आयांशूसाठी काय आणलं?
वा, गिफ्ट अयांश आतूकडून. दाखव मला काय काय आहे अयांश, दाखव दाखव. इथं टेबलवर ठेव बरं अयांश, तिथे टेबलवर ठेवून दे बरं. वाव, ड्रेस पण घेतला का रे अयांश? अरे वा, छान छान. आवडलं अयांशला? आवडलं ते, आवडलं त्याला. चल बाबाला दाखवू आपण. चल चला चला चल.
महालक्ष्मी.
अच्छा हो का? हा, चला चला चला. बाबा, बाबाला दाखव. आई, बाबाला दाखव ना. आतून दिलं म्हणा. दाखव दाखव दाखव.
अरे बापरे, दादू.
हा, दाखव दाखव. गिफ्ट दिलं ना आतूनी.
अरे बापरे.
आयन दादा आता ड्रॉइंग करते म्हणते ना, म्हणून त्याच्यासाठी दिलं.
ड्रॉइंग करत दादा.
हा. आम्ही आता बघता बघता हॉस्पिटललाही पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये गेल्याबरोबर तर काय सांगावं बा, तिथे नंबर लावायला लागते 1 वाजता आणि आपला नंबर लागतो 4 वाजता. असंच होतं नेहमी. आणि लवकर जाऊन पण काही फायदा नसतो. प्रत्येक दवाखान्याचा तसंच रूल असतो. तर अयांश बघा कुठे जाऊन बसलेला आहे मस्त छान तिकडे आजोबांसोबत. तिथे पण गेल्यानंतर एवढं त्रास देतो अयांश की खूप जास्त. इकडे चढेल, तिकडे चढेल. आता बघा, ही इथे खिडकी आहे काचवाली, तिथेच चढायला बसलेला होता. आम्ही इथे वाट बघत बघत थकून जातो, पण बाळाला खेळवत खेळवत तर मजाच येऊन जाते मस्त. आणि इथे वेट करत होतो, जसं तसं आमचं नंबर लागलं आणि अयांशचं रुटीन चेकअप होतं, तो पण खूप छान पार पडलं. सगळं काही बरं आहे असं म्हणून डॉक्टरनी सांगितलं होतं. आणि काय म्हणतात रे, मग त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं. आई आहे ना माझी सासूबाई, त्यांची आई राहतात तिथे नागपूरला, म्हणजे यांचे मामा, त्यांच्या घरी भेट घ्यायसाठी जायचं होतं. तर आम्ही तिथे गेलोत मस्त. आमच्या अयांश बाळ बघू शकतात किती छान तिथे झुला झुलत होता. त्याला पाळण्यामध्ये झुला झुलायला तर एवढं जास्त आवडते की खूप जास्त मस्त मस्ती करत होता. आणि त्यांच्या घरी आम्ही पोहोचलोत वगैरे, गप्पा गोष्टी वगैरे सगळं काही झालं. त्यांच्या घरी चहा नाश्ता पण झालेला होता मस्त. आणि अयांशला खेळायला खूप जास्त आवडत होता.
सर्वर वगैरे बढिया.
इथेच मस्त विहीर पण होती तर साईडला. आणि तिथे पण अयांश बघत होता.
खाऊन पिऊन बढिया आहे ते एक नंबर.
आणि हे बघा, त्यांचं गार्डन बघा किती छान आहे की नाही, मस्त डेकोरेट करून ठेवलं आहे आमच्या मामींनी. आणि हे आहे यांची आजी, म्हणजे आमच्या सासूबाईंची आजी, आई आहे.
कर जय कर.
तर त्यांच्यासोबत पण गप्पा गोष्टी झाल्यात.
छान, हळू कर हा, हळू कर. अरे वा, व्हेरी गुड
मग त्याच्यानंतर म्हटलं चला बाहेर निघूया. तेवढ्यातच अयांशला बघा तुळशी दिसलेली होती, तर तिथंच नमस्कार करायला लागायला लागला.
हा, छान, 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 छान.
तिथे त्याला काहीही सांगावं लागत नाही, खूपच हुशार आहे.
हो जाते ना मामाकडे.
आणि हा त्यांच्या घरचा देवपाट बघा किती सुंदर आहे की नाही.
अयांशू, मार खाशील. सोड, सोड.
छोटूसा आहे पण खूप क्यूट आहे. एवढं पॉश ठेवतात की खूप सुंदर. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.